जागतिक पर्यटन दिनानिमित्ताने जुन्नर पर्यटन विकास संस्था जुन्नर आणि शिवछत्रपती महाविद्यालय जुन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने ऐतिहासिक प्राचीन वस्तू, नाणी प्रदर्शन व जुन्नरमधील पर्यटन संधी या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. गोळेगाव, तालुका जुन्नर येथील इतिहास अभ्यासक व संग्रहक बापूजी ताम्हाणे यांच्या अनुभव कथन व जुन्नरच्या ऐतिहासिक संदर्भ, त्यांच्या संग्रहातील सातवाहन काळातील दुर्मिळ वस्तूंचे प्रदर्शन, त्यांचा अनुभव, श्री शिवछत्रपती महाविद्यालयातील जबाबदार पर्यटन याविषयी त्यांनी केलेल्या अनुभव कथनाचा लाभ चळवळीतील सहभागी सर्व स्वयंसेवक व प्रमुख पाहुण्यांनी घेतला. जुन्नरमधील साहस पर्यटनातील संधी व आव्हाने याविषयीचे मार्गदर्शन साहस पर्यटनातील तज्ज्ञ अभ्यासक जितेंद्र देशमुख यांनी केले. त्यांनी जुन्नर तालुक्यातील शक्य असणाऱ्या जमीन, पाणी व हवेतील पर्यटन संकल्पनांचे विस्तृत विवेचन केले. तसेच त्यासाठी लागणारे प्रशिक्षण आणि कौशल्य याविषयी आग्रही भूमिका देखील मांडली. कार्यक्रमाचे अध्यक्ष जुन्नर वनविभागाचे उपवनसंरक्षक अमोल सातपुते यांनी जुन्नर वन विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या गाईड प्रशिक्षण कार्यक्रमाविषयी माहिती दिली. जुन्नर तालुक्यातील बहुसंख्य पर्यटन स्थळे ही वन खात्याच्या हद्दीत येत असून त्या पर्यटन स्थळांच्या विकासाकरिता पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी जुन्नरच्या जबाबदार पर्यटन चळवळीत पर्यटन स्थळांच्या स्वच्छतेविषयी जागरूकता व कृतिशील कामाविषयी वनविभाग आग्रही राहील, असेही ते म्हणाले. या कार्यक्रमासाठी जुन्नर पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी हेमंत गरिबे, जुन्नर पर्यटन विकास संस्थेचे संस्थापक तथा पर्यटन प्रशिक्षक मनोज हडवळे, संस्थेचे अध्यक्ष यश मस्करे, वनपरिक्षेत्र अधिकारी अजित शिंदे, गटशिक्षण अधिकारी अनिता शिंदे, श्री शिवछत्रपती महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर MB Waghmare, Shri Lenyadri Ganpati देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सदाशिव ताम्हाणे, विश्वस्त जयवंत डोके, जुन्नर पर्यटन विकास संस्थेचे उपाध्यक्ष राधाकृष्ण गायकवाड, सचिव जितेंद्र बिडवई, खजिनदार शिरीष भोर, शिरीष डुमरे, आपला आवाज न्यूज नेटवर्कचे निवासी संपादक पवन गाडेकर, प्राचार्य शरद मनसुख, गणेश मेहेर, सत्यवान खंडागळे, संतोष रोकडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष यश मस्करे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापिका वैशाली सावंत यांनी केले, तर आभार महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर MB Waghmare यांनी मानले.